नमस्कार मंडळी, मी असलम शेख आपले मनपूर्वक स्वागत करतो DSM news चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत धारूर नगरपरिषद निवडणुकीतील एका नावाबद्दल, जे गेल्या काही दिवसापासून नागरिकांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. होय, आपण बोलत आहोत प्रभाग क्रमांक 3 मधील समाजसेवक अतीक मोमीन यांच्याबद्दल. धारूर शहरात आगामी नगरपरिषद निवडणुकीचे वारे जोर धरू लागले आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सामाजिक कार्यकर्ते अतीक मोमीन जोरदार चर्चेत आहे. नागरिक, युवक आणि महिला वर्गांमध्ये यांच्या कार्याची चांगली छाप पडली असून त्यांचा विकासाभिमुख दृष्टिकोन आणि प्रामाणिक नेतृत्व आज सर्वत्र चर्चेत आहे. अतीक मोमीन हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आहेत. त्यांनी पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती आणि शिक्षण क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कामे केली आहेत. स्थानिक समस्या ओळखून त्यावर त्वरित तोडगा काढणे ही त्यांची खास कार्यशैली आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की विकास हवा असेल तर अतीक मोमीनच हवे. त्यांच्या कामाचा थेट फायदा जनतेपर्यंत पोहोचतोय, म्हणून नागरिक त्यांना एक प्रामाणिक आणि विश्वासार्ह चेहरा मानत आहेत. माध्यमांशी बोलताना अतीक मोमीन म्हणाले, नागरिकांचा विश्वास हीच माझी ताकद आहे. प्रत्येक कुटुंबाचा प्रश्न माझा स्वतःचा समजून मी काम करतो. विकासाच्या प्रत्येक वाटेवर लोकांचा हात माझ्यासोबत हवा, एवढीच इच्छा आहे. त्यांनी नेहमीच प्रभागातील सर्व समाज घटकांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. महिला बचत गट असो, युवक संघटना असो किंवा शैक्षणिक संस्था, सर्वत्र त्यांनी योगदान देत नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. सामाजिक माध्यमांवर त्यांची प्रचाराची रंगत वाढत आहे. तरुणाई आणि आधुनिक विचाराचा विकासासाठी तत्पर नेता म्हणून बघते आणि नागरिकांच्या मनात एकच अपेक्षा आहे, यावेळी प्रभाग क्रमांक 3 मध्ये खऱ्या अर्थाने विकास घडवणारा उमेदवार निवडला जावा. तर मित्रांनो, धारूर नगरपरिषद निवडणुकीत अतीक मोमीन यांचं नाव आज सर्वत्र चर्चेत आहे. त्यांची मेहनत, प्रामाणिकता आणि लोकसंपर्क हीच त्यांची खरी ताकद आहे. मी असलम शेख, DSM न्यूजसाठी धारूरहून आपल्या सर्वांचे पाहण्यासाठी मनपूर्वक आभार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि DSM news channel subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया ना एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.